मित्रांनो, मुरंबा या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे की इकडे ती अर्था नाश्ता करत असते आणि त्यानंतर सर्वजण डायनिंग हॉलमध्ये नाश्ता करण्यासाठी जमा झालेले असतात आणि त्यानंतर तारा देखील तिच्या रूममधनं बाहेर येते नाश्ता करण्यासाठी. त्यावर ती प्लेट घेते आणि नाश्ता घेऊन तिच्या रूममध्ये जायला लागत असते. त्यावर ती रमा त्या ताराला म्हणते, तारा, तुला आता इथे बसूनच सर्वांसोबत नाश्ता करावा लागणार आहे. तुला जर भूक नसेल किंवा इथे सर्वांसोबत बसून नाश्ता करायला जमत नसेल तर तू नाश्ता केला नाहीस तरीही चालेल. त्यावर ती तारा तिथनं बिना नाश्ता करताच निघून जाते आणि त्यानंतर थोड्या वेळानं पुन्हा रूममधनं बाहेर येते आणि सर्वांसोबत नाश्ता करायला बसते. त्यावर तो अक्षय हे सर्व काही पाहत असतो आणि तेवढ्यातच तिकडनं आरोहीचा बाबा असा आवाज येतो. त्यावर तो अक्षय तिथनं उठतो आणि आरोहीकडे तिला तिच्या रूममध्ये घेऊन येण्यासाठी जातो. त्यावर तो आरोहीला स्वतःच्या कडेवर बसून बाहेर आणतो आणि आरोही मात्र कधीच त्याला पाहिल्याशिवाय डोळे उघडत नाही. पण आज मात्र आरोहीचं ह्या गोष्टीकडे लक्ष नसतं, कारण ती झोपेमध्ये आणि झोपेतनं उठल्यावरही त्या गेमबद्दल बोलत असते. त्यावर ती म्हणत असते, राईट राईट बॅग घे, हा ओके चिल ब्रो, असं काहीसं ती शब्द वापरून स्वतःच्या मनाशीच बोलत असते. त्यावर ती रमा हे पाहून म्हणते, हिला चांगलाच मोबाईलचा नाद लागलेला दिसतोय, असं ती त्या अक्षयकडे पाहून म्हणत असते. त्यानंतर इकडे ताराला तिच्या बोलण्याचा फारच राग येतो आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे इरावती बाहेर येते. इरावती बाहेर आल्यानंतर सर्वजण इरावतीला पाहून हसायला लागतात आणि इकडे ती बिचारी लहान आरोही तर इरावतीला पाहून रडायलाच लागते आणि म्हणते, अगं आजी, इरा आजी, तू प्लीज माझ्यासमोर येऊ नकोस, तू फार विचित्र दिसत आहेस आणि तुझ्या डोळ्यांना ते काय झालेलं आहे, मला तर फारच भीती वाटत आहे, असं म्हणून ती आरोही इरावतीला घाबरून आजीजवळ जाऊन बसते. आणि त्यानंतर इकडे ती रमा म्हणते, बघितलंस ना आरू कसं होतं, आता जर तू मोबाईल पाहिलास ना तर तुझ्या देखील असंच डोळ्याखाली काळं होईल आणि त्याची फार आग देखील होत असते. त्यावर ती म्हणते, नाही बाबा, मी आता कधीच मोबाईल पाहणार नाही, आई खरंच सॉरी, माझं चुकलं, पार्थ दादा आता मला कधीच गेमही खेळायचा नाही आहे. त्यावर ती म्हणते, इरा आजी असा सारखा मोबाईल बघत असते कारण तिचं मोबाईलमध्ये काहीतरी काम चालू असतं, त्यामुळे तिला असं झालं आहे. अक्षय तिला सांगतो, पण आरू बाळा तू घाबरू नकोस आणि रडूही नकोस, तू जर मोबाईल पाहिला नाहीस तर तुला असं काहीही होणार नाही.
असं तो आरोहीला समजावून सांगतो. आणि त्यानंतर तो अक्षय म्हणतो, चांगली आयडिया होती रमा तुझी, आयडियाने चांगलं वर्क केलेलं आहे. त्यावर ती म्हणते, खरं तर अक्षय ही माझी आयडिया नसून ही इरावती आत्याचीच आयडिया होती, हो ना आत्या, असं म्हणून ती आत्याकडे बघून स्माईल करते. त्यावर आत्या म्हणते, हो ना अक्षय. त्यानंतर ती म्हणते, खरं तर आपण सर्वांनीच मोबाईलचा वापर कमी केला तर आरोही देखील जास्त मोबाईल हातामध्ये घेणार नाही. त्यानंतर ती हे सर्व त्या पार्थकडे पाहून म्हणत असते आणि इकडे अक्षय स्वतःच्या कपड्यांना प्रेस करत असतो. त्यानंतर तो ड्रेस प्रेस करत असताना गाणं गुणगुणत असतो, जशी तू मोहळणारा पाऊस वगैरे असं काहीसं तो गाणं म्हणत असतो. त्यानंतर ती आजी म्हणते, अरे वा, तू तर फारच छान गाणं म्हणायला लागलास की, आता बरं झालं, मला तर खूप आनंद होत आहे, कारण अक्षय मी तुला बऱ्याच दिवसांनी असं गाणं गुणगुणताना पाहत आहे, पण तुला एक कारण माहीत आहे का हे सर्व का घडत आहे? हे फक्त त्या रमाच्या येण्यानेच झालं आहे. पण आता तू रमाला कधीच इथनं जाऊ देऊ नकोस, कारण खरं सांगायचं झालं तर ह्या घराला माझ्यानंतर फक्त रमाच घरपण आणू शकते, असं ती आजी त्या अक्षयला सांगत असते. त्यानंतर इकडे ती इरावतीला तिच्या डोळ्याखाली जे काही काळं झालेलं असतं ती केअरटेकर ते काढण्याचा प्रयत्न करत असते आणि ती त्या इरावतीला म्हणते, खरंच मला तर कळतच नाही तुम्हाला अशी कशी गाढ झोप लागली की कोणीतरी आपल्या डोळ्याखाली येऊन काळं केलं आहे, हेही कळू नये असं कसं तुम्ही कुंभकर्णासारखं झोपी गेला. त्यावर तेवढ्यातच तिथे रमा येते आणि त्यानंतर ती रमा त्या केअरटेकरला तिथनं निघून जायला सांगते आणि त्यावर ती केअरटेकर तिथनं निघून जाते. आणि इकडे ती रमा इरावतीला म्हणते, खरं तर हे मीच केलं आहे. त्यावर ती इरावती रमाला म्हणते, तुला काय वाटलं गं, मी तुला ह्या सर्वाची ओळख दिली नाही तर मला कळणारच नाही का हा कोणाचा पराक्रम आहे, असं ती त्या रमाचं तोंड दाबून म्हणत असते. त्यावर रमाला मात्र फार राग येतो. रमा तसाच त्या इरावतीचा हात पिरगाळते आणि त्यांना म्हणते, आता मी हे असले चाळे तुमचे बिलकुलही खपवून घेणार नाही, कारण मी आधीची रमा नाही आहे, असं ती त्या इरावतीला सांगत असते.
आणि त्यानंतर ती इरावती म्हणते, खरं हे तर मला माहीतच आहे, पण आता बघ मी तुला ह्या घरातनं कसं बाहेर तुझ्याच घरातनं तुला हकलवून लावते. त्यावर ती इरावतीला म्हणते, रमा खरं तर आत्ता फक्त मी तुमचे डोळेच काळे केले आहेत, पण पुन्हा जर का तुम्ही माझ्या लेकीच्या वाटेला जाल आणि तिला असले वाईट संस्कार लावण्याचं जर तुम्ही ट्राय केलं तर पुन्हा तुमचं मी अख्खं तोंडच काळं करेन, एवढं मात्र लक्षात ठेवा. त्यानंतर ती इरावती रमाला म्हणते, जर समोरचा खेळाडू जर आपल्या टक्करचा असेल
तर खरं आता हा खेळ खेळण्यामध्ये मजा आहे. आता तू बघशीलच मी काय करते, कसं तुला तुझ्याच घरातनं हकलवून लावते. आणि इकडे ती राणी तिचे सर्व कपडे त्या रमाचे अक्षयच्या कबर्डमध्ये ठेवत असते. त्यावर ती रमा त्या राणीला म्हणते, अगं तू हे काय करत आहेस, ही रूम तर अक्षयची आहे आणि तू माझे कपडे इकडे का ठेवत आहेस? त्यावर ती म्हणते, अहो रमाताई, मला अक्षय भाऊनेच असं करायला सांगितलं आहे. त्यावर तो अक्षय तेवढ्यातच तिथे येतो आणि म्हणतो, खरं तर आता हा माठ मी आणला आहे, तू आता नीट ह्याला स्वच्छ धू आणि इथे रमाच्या रूममध्ये ठेवून दे, कारण रमाला फ्रीजचं थंड पाणी चालत नाही, त्यामुळे मी हा माठ आणला आहे, ती माठातलंच पाणी पिते. त्यानंतर तिथे अक्षयला ती रमा कबर्डच्या मागे उभी आहे हे दिसतं. त्यानंतर तो म्हणतो, राणी काय हे मला सांगायचंच ना. त्यावर ती राणी म्हणते, अक्षय भाऊ मी आत्ता लगेचच या माठात पाणी भरून आणते. आणि त्यानंतर ती तिथनं निघून जाते. त्यावर ती रमा अक्षयला विचारणारच असते की अक्षय तुम्ही हे असं का केलं, माझे कपडे इकडे का ठेवायला लावले? त्यावर तो तिला म्हणतो, मला माहीतच आहे रमा, आता तू काय विचारणार आहेस? त्यावर ती म्हणते, नाही मी असं काहीच विचारणार नाही, मी तर तुम्हाला हे म्हणत आहे की तुमच्या आणखीनही लक्षात आहे तर की मला फ्रीजचं थंड पाणी चालत नाही. त्यावर तो म्हणतो, हा पण आता तू इथेच राहा, उगाचच तुला हॉलमध्ये झोपण्याची काही एक गरज नाही आहे. त्यावर रमा अक्षयला विचारते, किती दिवस मी इथे राहू? त्यावर तो तिला उत्तर देणारच असतो आणि तेवढ्यात लगेचच त्या रमाचा फोन वाजतो आणि तिला तो फोन दुसऱ्या तिसऱ्याचा कोणाचा नसून तर साईचा फोन आलेला असतो.
आणि त्यानंतर त्या रमाला साईचा फोन वारंवार येत आहे ते पाहून तो अक्षय त्याचं बोलणं आवरतो आणि त्याला म्हणतो, खरं तर आता तुम्ही गणपती विसर्जनापर्यंत राहा जमलं तर, आणि तुमच्या होणाऱ्या नवऱ्यालाही सांगा तसं, जर त्यांची हरकत नसेल तर, असा टॉन्ट तो त्या रमाला मारतो. आणि त्यानंतर तो अक्षय तिथनं निघून जातो. आणि इकडे त्या रमाला मात्र फार वाईट वाटतं. त्यानंतर तिला सततच तिथे राहावंसं वाटत असतं, पण अक्षयचं हे उत्तर ऐकून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि ती रमा रडायला लागते. आणि त्यानंतर अक्षय जिकडे गेला आहे त्या वाटेकडे नजर लावून उभी राहते. आणि इकडे इरावतीला ती केअरटेकर म्हणत असते, तुम्ही त्या रमाचं एवढं का ऐकून घेता? त्यावर ती तारासुद्धा त्या इरावतीला तेच म्हणते, ती रमा इथनं कधी जाणार आहे आजी? मुळात तू तिला काही बोलत का नाही? त्यानंतर ती इरावती म्हणते, आता मी तिला लवकरच या घरातनं घालवणार आहे, पण त्यासाठी मला तुमची साथ हवी आहे. त्यावर ती तारा इरावतीला म्हणते, आता मी पार्थला तिची सगळी हिस्ट्री सर्च करायला सांगितली आहे. त्यावर ती इरावती त्या ताराला म्हणते, त्याची काही गरज नाही आहे, मला तिचा सगळा भूतकाळ माहीत आहे. त्यावर ती म्हणते, आजी तसं नाही, पण इथनं गेल्यानंतर ती कुठे होती, कुठे राहिली आणि तिचं आणि त्या RK सरांचं काय कनेक्शन आहे ज्यामुळे ती आज RK इंडस्ट्रीची मालकीण झाली आहे, हे सर्व तिचा हा रमापासनं ते RK मॅडमचा प्रवासची माहिती मी त्या पार्थला इंटरनेटवरनं सर्च करून काढायला सांगितलेली आहे. त्यावर तेवढ्यातच तिथे पार्थ येतो आणि तो पार्थ त्या इरावतीला सांगायला लागतो, खरं तर तिथे त्या सरांचा, कर्णिक सरांचा ॲक्सिडेंट झाला होता. झाला होता म्हणण्यापेक्षा त्याच्या घरच्यांनीच तो ॲक्सिडेंट घडवून आणला होता आणि त्यानंतर रमाने त्या सरांचा जीव वाचवला. तेव्हापासूनच त्या सरांचा तिच्यावर विश्वास बसला आणि त्या सरांनी त्यांची सर्व प्रॉपर्टी त्या रमाला हँडओव्हर करायला सांगितली आणि अर्धी तिच्या नावावर केली. आणि त्यानंतर तुला तर माहीतच आहे रमाला पुढे पुढे करण्याची सततच किती सवय आहे. त्यानंतर त्या सरांनी तिला मानसकन्या म्हणून त्यांची संस्थाचं उपाध्यक्ष केलं, असं तो पार्थ इरावतीला सांगत असतो.
आणि इकडे त्यानंतर त्या इरावतीला ती तारा विचारते, पण आजी काय गं, तुला तर ग्रॅनी तिचा असा एखादा तरी पॉईंट माहीत असेल ना, वीक पॉईंट, जेणेकरून आपण त्याच्या आधाराने तिला ह्या घरातनं कायमचं घालवू शकू. त्यावर ती म्हणते, आता तेच तर तुम्हाला सर्च करायचं आहे. आणि त्यानंतर पार्थ म्हणतो, तिने एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं ती 7 वर्षांपासनं किचनमध्ये गेलेली नाही. त्यावर इरावती म्हणते, करेक्ट, आता आपण आरोहीच्या हाताला धरून तिला किचनमध्ये काहीतरी बनवायला सांगायचं आणि आरोहीच्या फ्रेंड्सला आपल्या घरी जेवणासाठी बोलवायला सांगायचं आणि करेक्ट ज्या दिवशी राणीची सुट्टी असेल त्या दिवशीच हे सर्व घडवून आणायचं आणि तिला किचनमध्ये पाठवायचं, मगच आपल्याला तिचं खरं काय, कोणता वीक पॉईंट आहे हे सर्व कळेन. त्यावर त्या इरावतीच्या सांगण्यावरून ती तारा ऑनलाईन जाते आणि सर्वांना तिच्या गणपतीबद्दल सांगते की हाय फ्रेंड्स, आता हे आहेत आमचे गणपती बाप्पा आणि आता मी अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे आणि आमच्याकडे ह्या ह्या दिवशी तुम्ही सर्व प्रसादाला या, असं ती तारा तिच्या फ्रेंड्सला ऑनलाईन येऊन सांगत असते. त्यानंतर
ते तिचा आवाज ऐकून ती पार्था तिला म्हणते, अगं ताई तू केवढ्या जोरात बोलत आहेस, जरा हळू बोल ना. त्यावर तेवढ्यातच तिथे आरोही येते आणि आरोही आजीला सांगते, आजी मी माझ्या सर्व फ्रेंड्सला आपल्या घरी गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला बोलवलेलं आहे. त्यावर ती तारा म्हणते, अगं आरोही तू फक्त दर्शनासाठीच का, तर त्यांना आपल्या घरी प्रसादालाही बोलव. त्यावर ती म्हणते ठीक आहे. त्यावर ती विचारते, पण आज तर राणीताईची सुट्टी आहे, मग आज कोण बरं माझ्या फ्रेंडसाठी प्रसाद बनवेन? त्यावर ती म्हणते, अगं तुझी आई आहे ना आरोही, तुझी आई बनवेल नक्कीच. त्यानंतर ती म्हणते, बहुतेक मला असं वाटतं तुझ्या आईला जेवण बनवता येत नसेल, कारण ती फार रिच घरातनं बिलॉंग करते आणि आता तर तिच्या घरी मेड असतील, कुक असतील, त्यामुळे तुझ्या आईला ह्या सर्व गोष्टींची सवय नसेल. त्यानंतर ती आजी म्हणते, असं काही नाही आरोही, तुझी आई तर जगातली सर्वात बेस्ट कुक आहे. त्यानंतर तेवढ्यातच तिथे ती रमा येते आणि आरोही रमाला म्हणते, आई तू माझ्या फ्रेंड्ससाठी बनवशील ना गं प्रसाद? त्यानंतर आजी म्हणते, अगं हे विचारण्याचं काय झालं, ती नक्कीच बनवणार, ती तिच्या मुलीसाठी एवढं तर करूच शकते. आणि आता इकडे ती रमा खूप करत असते, बनवत असते, पण तिचं मन लागत नसतो. त्यावर त्या आजी तिला विचारतात, काय गं रमा तू का बनवत नाहीयेस? त्यावर ती म्हणते, कसं आहे ना आजी, किचन म्हणजे आणि स्वयंपाक म्हणजे अक्षय आणि माझ्या नात्यातला अतूट धागा आहे. ज्यावेळेसपासनं अक्षय आणि आम्ही दूर झालो तेव्हापासनं मी किचनमध्ये पाऊल देखील टाकलेला नाही आहे, असं ती त्या आजीला सांगत असते. आणि त्यानंतर इकडे आरोही अक्षयला सांगते, अरे मा खरं तर काय आहे डॅडा, माझे आत्ता फ्रेंड्स घरी येणार आहेत आणि त्यांच्यासाठी प्रसाद देखील मी इकडे बनवायला आईला सांगितलेला आहे. त्यावर तो म्हणतो, आई बनवत आहे का प्रसाद? मला तर विश्वासच बसत नाही आहे, कारण आज राणी देखील सुट्टीवर आहे, तुझ्या आईला जमेल का? असं अक्षय त्या आरोहीला विचारत असतो. त्यानंतर तो अक्षय आरोहीला मेसेज टाकतो, मला माहीत आहे तू जगातली सर्वात बेस्ट कुक आहेस, तू नक्की छान प्रसाद बनवशील आरोहीच्या फ्रेंडसाठी. त्यानंतर ती आरोही तिच्या कोणत्या फ्रेंड्सला काय आवडतं ह्याची सर्व लिस्ट त्या रमाला देते. आणि त्यानंतर इकडे इरावतीने अक्षयचं आणि रमाचं बोलणं ऐकलेलं असतं. त्यावर ती म्हणते, आता बघ अक्षय, मी ह्या तुझ्या बायकोच्या हाताची चव कशी घालवते आणि सर्व मुलांना कसं रमाने दिलेला प्रसाद तिच्या तोंडावर फेकून द्यायला लावते, हे आता तुम्ही बघा. तर मित्रांनो, मुरंबा या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.